दिनी हायस्कूल चिंचवाड या शाळेतील इयत्ता आठवीचे विद्यार्थी पालकास पत्र या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या उपक्रमाच्या माध्यमातून पालकांना विनंती करणारं पत्र ते लिहित आहेत. दिनांक सात मे या दिवशी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा टप्पा आणि या टप्प्यामध्ये सहभागी होणार आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. या कोल्हापूर जिल्ह्यातल्या या मतदानामध्ये पालकांनी सहभागी व्हावं, जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं यासाठी हा जो उपक्रम आपण घेतलेला आहे या उपक्रमामध्ये आमचे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. पालकांना विनंती करणारं पत्र ते लिहित आहेत.